नमस्कार मंडळी, तर गणपती बाप्पांचा पाचवा दिवस आमच्याकडे भामटा होता, कारण गणपती बाप्पांचा विसर्जन होता. आरती वगैरे करून नंतर नैवेद्य काढण्यात येलो आणि आमच्याकडे डाळ भात, भेंडी, भोपळा, बटाटा, वाली, कोबी, कारला असे 5 प्रकारची भाजी होते. त्याचप्रमाणे कुर्मा, काळ्या बटाट्याचा सांबारा, मालवणी भाजणीचे वडे आणि गोडात काजू मोदक पण होते. नंतर भटजी काका इले आणि गणपती बाप्पांची उत्तरपूजा करण्यात येली, कारण आज विसर्जनाचा दिवस होतो. गणपती बाप्पा विसर्जनानंतर प्रसाद वाटण्यासाठी मी 5 प्रकारच्या फळांचे नैवेद्य बनवून ठेवलं होते. त्यानंतर आमच्याकडे परत आरती करण्यात येली. गौरीसाठी आमच्याकडे शेगलाची भाजी, गुळचूल, लाडू आणि भाकरी असं नैवेद्य दाखवण्याची प्रथा, त्यामुळे मम्मी मग इकडे नैवेद्य दाखवत होती. मग मी आमच्या घराच्या अंगणात रांगोळी काढून घेतले, कारण मग गणपती बाप्पा तिकडे ठेवणार होते. गणपती बाप्पाक निरोप देताना डोळे खूप भरून येले होते, मन खूप जड झाला होता. हे 5 दिवस कधीच गेले काय समजला नाही. त्यानंतर गौरीच्या निरोपाची पण तयारी करण्यात आली. बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना मुझ्या मनाला. धन्यवाद मंडळी.